नऊ चेंडू उनतीस रन. चांगला फटका उचलला, खोलून काढला तिथून डाऊन the ball. खराब शॉट सिलेक्शन. अनिकेत बाद. चांगला प्रयत्न केला, गुड कॅप्टन्सी. डावखुरा पाठवला, पण कुठे ते टायमिंग बेहतर होतं. हलकीशी ताकद बॉटम हँडची कमी पडली. अनिकेत बाद. इथून विकेट जातोय चौथा. चार गडी बाद. स्कोर पाहिला तर पंचेचाळीस. इथून आठ चेंडूचा खेळ बाकी आहे आणि आठ मध्ये आता जिंकण्यासाठी एकोणतीस धावा. आठ गेंदे उनतीस रन.
जैनम.
जैनम जैनम नेक्स्ट बॅटर वाशी रॉयल्स कडून जैनम. तर रोहन बॉलिंग. पहिला चौरा चौकाने सुरुवात झाली ओव्हरची, नंतर विकेट हमजा खान, नंतर षटकार आला डावखुरा अनिकेतचा, लगेच त्याचे विकेट. कसे आकडे पाहता, चौकार विकेट, षटकार विकेट. तर nicely number, just like the super किफायती नंबर म्हणता येईल. चौका ठोकला, जशा तर उत्तर देताना टिट फॉर टॅट केला बॉलर रोहन म्हात्रेने. डावखुरा गोलंदाज रोहन म्हात्रे बॉलिंग मार्कवर. आता नवीन बॅटरला मैदानाच्या आत खेळण्यासाठी सहाव्या क्रमांक जैनम. जैनम स्ट्रोक. आठ चेंडू आणि एकोणतीस धावा. फटका मारला स्क्वेअर लेगच्या हवेमध्ये, एलिमिनेशन कमतर, डाऊन the ball. क्षेत्ररक्षणाला पकडला झेल, संपला खेळ. पहिल्याच बॉलवरती गोल्डन डक. फ्युचर फर्स्ट जे अभय आहेत, त्या अभयला स्ट्राईक अजून मिळाला नाही. येस, दोन बॉल खेळलेत अभय, एक वर खेळतोय, पण बऱ्याच चेंडू मात्र वंचित राहिलेत स्ट्राईक पासून. आता सात मध्ये एकोणतीस, आणखीन विकेट. अर्धा टीम तंबूच्या आसऱ्याला. पाचवा विकेट पडतोय. त्रेचाळीस वर चांगली गोलंदाजी रोहन म्हात्रेने घेतलाय. ओव्हर मध्ये तिसरा विकेट. दहा धावा खर्च केल्या.
काय स्पेलिंग कशाला बघतोय?
एक चौकार, एक षटकार. पाच बॉल मध्ये दहा धावा देत तीन झटके दिले. He won the hat-trick. काल मनोज म्हात्रे, नेरूळ गाव एलिमेंट नेरूळने या टीमच्या बॉलरने हॅट्रिक एकमेव जे झाले त्याच्या नावावर. त्याच्या शर्यतीत दुसरा बॉलर दिसेल का? जाऊया हॅट्रिक बॉल घेऊन आणि समोर खेळण्यासाठी भाग्यवान.
भाग्यवान.
भाग्य साथ देत नाही, पण भाग्यवान ते भाग्याची साथ घेईल काय? Chance for the hat-trick. Yes, second bowler R S A चषक two thousand twenty six season three. दुसरा बॉलर मात्र रामी करतो हॅट्रिक. वेल डन यार, कॉंग्रॅच्युलेशन रोहन म्हात्रे. या ओव्हर मधला चौथा विकेट. दहा धावा खर्च केल्या, पूर्णपणे सुरुंग लावलं. बंदिस्त अवसान घातकी फटके. नतीजा पूर्णपणे दाट पराभव छायेत, कारण पंचेचाळीस वर तब्बल तीन विकेट रोहन म्हात्रेला येण्या.